दुग्ध शर्करा दिवस आजचा असणार आहे.
जय महाकाली. आई महाकालीची यात्रा खूप आनंदमय आणि भक्तिभावाने साजरी झाली.
तर याच्यामध्ये आपली सर्वांची काम हरण करणारी, भक्ती हरण करणारी आणि शक्ती धारण करणारी महाकाली, आपल्या आईचा महाकाली देवीचा हा यात्रा उत्सव आणि एका बाजूला आपल्या सर्वांचे गुरुवर्य वाटा अनेक आहेत, परंतु योग्य वाट कोणती, त्या योग्य वाटेवरती मार्गदर्शन करण्याचं काम आपले गुरुवर्य आचार्य संस्थापक अध्यक्ष मुख्य विश्वस्त श्री महाकाली आदरणीय भरतदादा पवार यांचा हा आविष्कार सोहळा आपण या ठिकाणी सर्वजण साजरा करत आहोत.
इथे यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी स्वागत करतो आणि मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी वेळेत वेळ काढून आई महाकाली मंदिरामध्ये इथं आले, यात्रेमध्ये सहभागी झाले, आई महाकालीचा आशीर्वाद घेतला. असेच निरनिराळे विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि मंदिराच्या रूढी परंपरेचे सर्व कार्यक्रम अमावस्यानिमित्त, पौर्णिमेनिमित्त, नवरात्र निमित्त असे विविध कार्यक्रम या मंदिरामध्ये होतात.
आणि नक्कीच या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर असेल, विविध प्रकारचे सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम असेल, आध्यात्मिक कार्यक्रम असतील, अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर गरजू लोकांना शिक्षणासाठी देखील मदत, अन्नदान आणि मार्गदर्शन.
रक्तदान अजूनही सुरू आहे, कारण यावेळेस आपण सर्वजण रक्तदान करत असतो.
प्रत्येकाला काही ना काहीतरी द्यावं लागतं आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी दिलं पाहिजे, पण ज्ञानाचं दान देणं हे मी श्रेष्ठ समजतो आणि आई महाकालीची अशीच सेवा माझ्या हातून घडो अशी मी आई महाकालीला प्रार्थना करतो आणि परत एकदा या महाकाली परिवारामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
दान अनेक प्रकारचं आहे, परंतु दान आपण सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने केलं पाहिजे. अशी अनेक दानांपैकी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. कारण एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवायचा असेल, त्याला रक्ताची गरज असेल, तर त्या ठिकाणी रक्त पोहोचवायचं असेल तर त्याच्या अगोदर अनेक दात्यांनी रक्तदान केलं असेल तर तिथपर्यंत मग ती रक्ताची व्यक्ती पोहोचणार आहे.
जय महाकाली. वर्षभरामध्ये दर अमावस्या पौर्णिमेला आपण आई महाकालीचा उत्सव साजरा करतो.
त्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्ताने रक्तदान देखील सुरू आहे.
दर अमावस्या पौर्णिमेला रक्तदान, आरोग्य शिबिर, सामाजिक कार्यक्रम किंवा काही गरजू लोकांना मदत करणे, लहान मुलांना जर कुठल्या शाळेसाठी काही अडचणी असतील त्या देखील सोडवणे, अन्नदान करणे.
त्यामुळे विनंती करेल इथे उपस्थित सर्वांना आणि माझा आभार जे प्रत्येकापर्यंत पोहोचत आहे त्या सर्वांना आभार करेल. आपण या ठिकाणी यायचं आहे आणि रक्तदानामध्ये आपण सर्वांनी शिबिर व्हायचं आहे. कारण रक्ताची फक्त एक पिशवी नसून पुढच्या एका व्यक्तीचा जीव आपल्या रक्ताच्या माध्यमातून वाचणार आहे, त्याचं भान आपल्या सर्वांच्या मनामध्ये पाहिजे.
त्याचबरोबर सगळ्यांना महत्वाचं म्हणजे मार्गदर्शन.
त्यामुळे आव्हान करेल, विनंती करेल, रक्तदान सुरू आहे.
जे व्यक्ती भरकटलेले आहेत, जे व्यसनाच्या अधीन झालेले आहेत, ज्यांना व्यसन सुटत नाहीये, कित्येक प्रयत्न करून झाले, त्यांना नेमकं तुम्ही कोण आहात आणि तुमचं कार्य काय आहे, त्यांच्या त्याला कार्याची जाणीव करून दिली की ते व्यसनमुक्त होतात आणि व्यसनमुक्त समाज आपल्याला सगळ्यांना नक्कीच आवडेल.
आपण सर्वांनी या शिबिरामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे आणि नक्कीच महाकाली मंदिर हे आपल्या सर्वांचं आध्यात्मिक केंद्र आहे आणि या आध्यात्मिक केंद्राच्या माध्यमातूनच विविध प्रकारचे सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक कार्यक्रम असतील, त्याप्रमाणे समाज.
आज महाकाली मंदिर ट्रस्टच्या वतीनं या कार्यक्रमाला येण्याचा योग इथं आला. खरं तर शक्तीला भक्तीचं अधिष्ठान असल्याशिवाय लोकमानसांना सामर्थ्य प्राप्त होत नाही. महाकाली देवी ही शक्तीची अधिष्ठात्री देवी. आज सकाळपासूनच इथं तिची भक्ती आराधना सुरू आहे. विविध धार्मिक विधी इथं पार पडले. होम हवन असेल, शिवपार्वती विवाह असेल आणि त्या निमित्तानं खरं तर इथल्या भक्तांसाठी वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलंय. आदरणीय दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा सगळा सोहळा इथं पार पडतोय. ही भक्तीची आणि शक्तीची आराधना आहे. निश्चितच महाकाली देवीच्या आशीर्वादाने इथं हर एकाचं कल्याण होईल. हा आजचा तसाच कल्याणकारी कार्यक्रम. आजच्या या कार्यक्रमाला व्याख्यानाच्या निमित्तानं येता आलं याचा मनस्वी आनंद आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं सगळ्यांनाच मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोकांना त्या मंदिरापर्यंत पोहोचवता येईल आपल्याला ते पोहोचवावं लागेल.
मित्रांनो, आपल्या सर्वांना आहे ना गुरु हा खूप महत्वाचा असतो. आता आमचे गुरु असे आहेत की गुरूंनी आम्हा सर्वांना योग्य मार्गदर्शन देऊन योग्य आम्हाला उत्पन्न असेल हे असेल सगळ्या बाबतीत दादा आम्हाला मार्गदर्शन करतात. असे कुठ कुठलंच नाही की दादाकडे आम्ही समस्या घेऊन गेलो आणि दादाने त्या समस्या समस्येचं आम्हाला मार्गदर्शन केलं नाही, आमची समस्या सोडवण्यात आम्हाला मदत केली नाही. तर मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की या गुरु हा खूप महत्वाचा असतो. गुरु गुरुविना काहीच शक्य नाही आणि गुरु हा तुमच्या जीवनाला एक वेगळं वळण देऊ शकतो आणि सर्वांना गुरुची गरज असते. सर्वांनी यावं, इथं दादांची भेट घ्यावी, महाकालिकेचे महाकालिकेचे दर्शन घ्यावे ही सर्वांना विनंती करतो. गुरु हा तुमच्या जीवनाला सरळ आणि सुंदर मार्ग देणारा एकमेव व्यक्ती असतो. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण पुन्हा एकदा यावं, महाकालीचे दर्शन घ्यावे.
नमस्कार, मी तुमचा सर्वांचा लाडका गायक आणि गुरुवर्य सनीदादा मोहिते. तर सांगण्यास आनंद होतो की आज माझे गुरुवर्य भरतजी महाराज यांचा अभिषेक सोहळ्यानिमित्त आज काय जे पब्लिक जमलंय ते बघून खूप आनंद होतोय. कारण पैशानं कुठलीही गोष्ट विकत घेता येते पण माणसं विकत घेता येत नाहीत. त्यासाठी फक्त माणुसकीच लागते आणि ती माझ्या गुरुने कमावलेली आहे. तर सांगण्याचं तात्पर्य काय मित्रांनो, आज जी बर्थडे तर्फे माझ्या गुरुवर्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले आहे, तर रक्तदान दिल्यावर काय होते, जर आपल्याच कुटुंबातला एखादा पेशंट जर आजारी असेल तर त्यांना रक्ताची गरज असते आणि ती आपण पैसे देऊन घेतो, पण न पैसे देता आपल्याला रक्तही घेता येते. म्हणून त्याकरिता काय करावं लागतं मित्रांनो, कुठेतरी आपण बी एखादा आजारी पेशंट वाचवू शकतो आणि त्यासाठी आपण बी रक्तदान केलं पाहिजे. आणि रक्तदान असा महत्वाचा विषय आहे, एखाद्या व्यक्तीचा आपण जीव वाचवू शकतो. त्यासाठी आज इथे जे सोहळा भरवलेला आहे माझ्या गुरुवार्यांनी, तर खूप बघून एक आनंद होतो की जे काय इथं विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत, अन्न अन्नदान केले जाते और गुरु आणि शिष्यांचे प्रेम आहे, हे बघून खूप भारी वाटतं. त्यासाठी तुम्हाला सांगण्यात येते की गुरु असा करा की गुरु नेहमी पक्का करा आणि गुरु स्वार्थी करू नका, गुरु तुमच्या वेळेत हजर झाला पाहिजे असा गुरु करा. तर शेवटचं एक शेर तुम्हाला सांगतो जे मला काय अनुभव आलेला आहे. इथं आल्यापासून मी एक पंचवीस टक्के झिरो होतो, पण इथं आल्यापासून शंभर टक्के मला कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत किंवा कुठले वस्त्र लागत नाहीत, सर्व काही माझे गुरुच बघतात. त्यामुळे तुम्हाला सांगण्याचं एक तात्पर्य आहे की नेहमी भक्ती मार्ग करा, तुम्हाला काही जीवनात कमी पडणार नाही. जय महाकाली.
अक्षय ब्लड बँक मधून आलेलो आहोत, हडपसर येथून. आचार्य भरतदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इथे रक्तदान भरवण्यात आलेलं आहे. तर इथे खूप चांगला प्रतिसाद भेटला, चाळीसच्या वरती डोनर झाले आहेत. सध्या रक्ताचा खूप तुटवडा तुट सॉरी होत आहे पुण्यामध्ये, तर सगळ्या देशामध्ये तर सगळ्यांनी रक्तदान करावे, असे शिबिरं प्रत्येक ठिकाणी भरवले पाहिजे, कारण खूप साऱ्या पेशंटला गरज पडते. थॅलेसिमियाचे पेशंट झाले, अशा खूप लोकांना लागतं ब्लड, तर सर्वांनी रक्त रक्तदान शिबिरे भरावे. Thank you.
अ, आज आपण इथे तीन दिवसापासून आपल्या वळती गावामध्ये महाकालीच्या मंदिरात तीन दिवस अशी सुंदर अशी महा यात्रा चालू आहे. सात, आठ आणि नऊ, दहा अशा चार दिवस ही भव्य दिव्य अशी दादांनी यात्रा राबवली आहे. पहिल्या सात तारखेला तर खूप सुंदर असे लहान मुलांसाठी कार्यक्रम होते. हळद दळण्याचा कार्यक्रम होता, जसं लग्नामध्ये हळद कुटण्याचा वगैरे कार्यक्रम असतो त्या प्रकारे सुंदर असा कार्यक्रम राबवण्यात आला. आठ तारखेला सर्व महिलांसाठी बांगड्या भरण्याचा कार्यक्रम दादांनी खूप छान प्रकारे ठेवला होता. आम्हाला त्यातही खूप आनंद आला. त्याच्यानंतर संध्याकाळी असं भजन होतं. आणि नऊ तारखेला, आज नऊ तारीख आहे, आज दादांनी सकाळी देखील सुंदर अशी देवीची नऊ तारखेचा कार्यक्रम असा की आज सकाळी आई महाकालीची अभिषेक खूप मोठ्या प्रमाणात अभिषेक, सुंदर अशी आंघोळ होती. त्यानंतर आईला आम्ही म्हणजे सुंदर असा पोशाख चढवण्यात आला सर्व छान रीत्यामध्ये. त्यानंतर आई महाकालीची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. नंतर एक साडेबारा एकच्या दरम्यान मोठी मिरवणूक अशी झाल्यानंतर छान अशी यात्रा संपन्न झाल्यानंतर जी आपली एक आरती असते मोठ्या प्रमाणात, ती आरती झाली. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू आहे. कट वाटलंच कट करा. हा, त्यानंतर एक मिनिट हा, महादेव महाकालीची भव्य दिव्य अशी मिरवणूक झाल्यानंतर मोठी महा या आरती ही करण्यात आली.
करणार नाही, तुम्ही बोलत राहा, एडिट कर.
त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम नाही, त्यामध्ये दादांनी छान सुंदर असं शंकर पार्वतीचा विवाह सोहळा देखील त्यामध्ये करण्यात आला. तो अतिशय सुंदर असा बघण्यासारखा कार्यक्रम होता. त्यानंतर एक चार एक वाजेपासून आता महाप्रसाद सुरू आहे. महाप्रसाद हा गेले चार दिवसापासून राबवण्यात येत आहे. चहा, सकाळचा चहा, दुपारचा नाश, आठ वाजेचा नाश्ता, अकरा वाजता जेवण स्टार्ट होतंय, संध्याकाळी जेवण असते. दोन्ही वेळ असं चार दिवसाचं दादांनी छान असं भोजन ठेवलेलं आहे. त्यानंतर आज संध्याकाळचा सात वाजता नितीन बानगुडे साहेबांचा देखील छान व्याख्यान ठेवलेलं आहे. नंतर रात्री देखील परत दहा नंतर भजनाचा कार्यक्रम होईल बारा वाजेपर्यंत. असं सुंदर आजचाही कार्यक्रम आहे, उद्या देखील आहे. आणि आज दादांचा मुख्य दिवस म्हणजे आज दादांचा वाढदिवस देखील आहे. हे सगळं बघण्यातही मला खूप आनंद भेटतोय. असं वाटतं की जीवनाचा सार कुठेतरी आपला मार्गी लागलाय. आणि हे सगळं सांगून मला एकच बोलायचंय की असे गुरु मला लाभलेत, याच्या पुढे दुसरं काही मोठं नाहीये. आणि दादांना मी एकच सांगू इच्छिते की तुम्हाला आमच्या सर्व शिष्य परिवाराकडून, आमच्या महिला वर्गाकडून तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय महाकाली.
जय जय महाकाली. मी Sanju Patan Pallu, Republican Party of India Pune शहर कार्याध्यक्ष, युवक आघाडीमध्ये काम करतो. मागील चार वर्षापासून इथे ही परंपरा सुरू आहे. मागील आता मागील सहा सात तारखेपासून रोज इथं अन्नदानाचा आणि दादा कार्यक्रम ठेवतात. अन्नदानाचा महाकालीजी मंदिराची रोज हवन होते. मागील तीन दिवसापासून रोज हवन होतं आणि युवकांना योग्य संदेश इथून भेटला दिला जातो. आई महाकालीचा आज नऊ तारीख, आई आज सकाळपासून अभिषेक झाला.
पालखी पालखी झाली, अभिषेक झाला, त्यानंतर होम हवन झाले, शिवपार्वती विवाह सोहळा संपन्न झाला. आता त्यानंतर संध्याकाळी व्याख्याते प्रसिद्ध व्याख्याते नितीन दादा बानगुडे पाटील हे आपल्याला सर्वांना मार्गदर्शन देण्यासाठी इथे येणार आहेत. आणि त्यानंतर पुन्हा दहा वाजता आपल्या मंदिराचा जे आरतीचा कार्यक्रम आहे ते होणार आहे. मी युवकांना सांगू इच्छितो की आज आपण सर्वांनी धर्म आपला जागा केला तर देश जागा होईल आणि देश एकत्र होईल. तर युवकांना माझी एक विनंती राहील की जितका आपल्याला धर्माचा प्रसार करता येईल लोकांनी, युवकांनी तितका धर्माचा प्रसार करावा आणि आपला आपल्या देशात आपल्याला धर्मजागृती करावी लागेल. आज आपण पाहतोय आपली परिस्थिती काय आहे, त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल. सगळे हिंदू धर्मांना माझं आव्हान राहील की सर्वांनी एकत्र यावं आणि जमेल तितक्या शक्य लोकांनी आई महाकाली आई महाकालीचे दर्शन घ्यावे. आणि इथं आपल्या वळती गावात जे प्रसिद्ध आपलं असं कलकत्त्याचं प्रसिद्ध जे मंदिर आपण स्थापन केलेलं आहे तिथे एकदा तुम्ही या, एकदा आमच्या गुरूंना भेटा. आमच्या गुरूंचा आज वाढदिवस सुद्धा आहे. भरतदादा पवार मुख्य विश्वस्त आहेत, त्यांच्यामार्फत युवकांना योग्य मार्गदर्शन केले जाते. युवकांसाठी खूप परिक्रम रा, राबवलेले आहेत त्यांनी.
जय महाकाली. मी गुरुवर्य आर के दादा बारामतीकर. आज दादांच्या वाढदिवसानिमित्त इथं भव्य दिव्य असं महाकालीचं यात्रेचं दादांनी नियोजन केलं. गेल्या तीन वर्षापासून ही यात्रेची परंपरा चालू आहे आणि दादा खरोखरच अतिशय जातीनं लक्ष घालून ही यात्रा यात्रा संपन्न करण्याचं काम हे आमचे गुरुवर्य दादा करतात. अतिशय चांगल्या पद्धतीचं ह्या यात्रेतून या यात्रा भरवण्याचं एकच मुख्य कारण की म्हणजे जी आपली युवा पिढी असेल ती व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून या दादांनी यात्रेत अतिशय महत्वाच्या पद्धतीने हे काम करतात दादा. की युवा पिढी तुम्ही समोरासमोर बघत असाल की प्रत्येक जणांना आपलं मार्गदर्शन चांगलं असतं दादांचं आणि अतिशय वेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन दादा करतात आणि युवा पिढींना एक गुरुवर्य म्हणून एक भावी पिढी गुरुवर्य म्हणून जगावी कशी हे दादांच्या बोलण्यातून म्हणजे सांगण्यातून येतं. बरं थांबा दोन मिनिटं.
आजच्या दिवसभराचे कार्यक्रम कसे?
आजच्या आजच्या दिवसभराचे कार्यक्रम महा महाआरती असेल सकाळी, अभिषेक असतो आणि भव्य दिव्य पालखीची मिरवणूक आहे. आणि नितीन बानगुडे पाटलांचं विशिष्ट म्हणजे नितीन बानगुडे पाटील यांचं व्याख्यान आणि रक्तदान शिबिर असेल, असं वेगवेगळ्या पद्धतीचं दादा भव्य दिव्य असं उपक्रम राबवतात. शिवाय महाप्रसाद कंटिन्यू चालू असतो. पाच दिवसाचा कार्यक्रमात कंटिन्यू महाप्रसाद, हे अन्नदान म्हणजे श्रेष्ठ दान मानलं जातं. हे कंटिन्यू तीन दिवस दादा दादांचं चालू असतं.
जय महाकाली. श्री क्षेत्र महाकाली मंदिर वळती या मंदिरात आम्ही पुजारी अनिकेत शेळके. आज तुम्हाला सांगतो, आई महाकाली मंदिराची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरली होती नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस या रोजी वळती या ठिकाणी. तर या कार्यक्रमाला आलेल्या सर्व भक्त मंडळांचे सहर्ष असे स्वागत आहे. आज या आपल्या कार्यक्रमामध्ये नवचंडी हवन, तसेच आई महाकालीची पालखी निघते, परत
रक्तदान शिबिर,
नाही शिवपार्वती विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, तसेच नितीन बानगुडे पाटील यांचं आपण भव्य दिव्य असं व्याख्यान ठेवलं होतं. तरुण पिढी ज्या ठिकाणी आता तरुण पिढी व्यसनाधीन व्हायला लागली त्यासाठी आपण नितीन बानगुडे पाटील यांचं व्याख्यान ठेवलं होतं. त्या व्याख्यानी बरेच लोक आले, प्रतिसाद भरपूर भेटलेला आहे आपल्याला. त्या व्याख्यानासाठी पण हजारो लोक आले आणि व्याख्यान पण अतिशय खूप अशा गर्दीमध्ये संपन्न झालेलं आहे. सर्व भाविक भक्तांचे खूप खूप धन्यवाद. असेच आई महाकालीचा आशीर्वाद घेण्यासाठी नक्की येत राहा. आई महाकाली नक्की तुमच्या पाठीशी उभी राहील.
युवकांसाठी उपदेश,
आता युवकांसाठी उपदेश आमचे आचार्य गुरु गुरुवर्य भरतदादा पवार यांनी एक म्हणजे युवकांसाठी जे युवक आपले तरुण युवक असतात, जे हे करतात, व्यसन करतात, ते व्यसन कर व्यसनमुक्ती हे कसं करायचं याच्यावर बऱ्याच वेळी बोललेले आहेत. आणि खरोखर त्यांनी कमीत कमी चार ते पाचशे चारशे किंवा पाचशे लोकांचं व्यसन सोडवलेलं आहे फक्त बोलण्याच्या माध्यमातून. दुसरा ते कुठलीही वस्तू देत नाहीत, फक्त संभाषण करतात आणि मार्गदर्शन करून ते व्यसन सोडवतात लोकांचे.
जनतेला आव्हान आहे.
मी सर्वांना आवाहन करतो की आई महाकालीचं मंदिर आहे वळती या ठिकाणी, तर सगळ्यांनी या ठिकाणी यावे व आई महाकालीचा आशीर्वाद घ्यावा. तुमच्या काही अडचणी वगैरे असतील तर नक्की या मंदिरात आल्यानंतर नक्की सुटतील, नक्की आई तुम्हाला मार्ग दाखवेल. जय महाकाली.